गणेश चतुर्थीचा महोत्सव कालपासून सुरू झाला. गणराया आपल्या स्थानावरती विराजमान झालेले आहेत आणि आता 10 दिवस आपण हा गणेशोत्सवाचा जो काही सोहळा आहे तो मोठ्या उत्साहामध्ये संपन्न आपण करणार आहोत. या गणेशाचं, त्यांच्या आरतीचं, त्यांच्या श्लोकांचं चिंतन अनेक विध प्रकारांनी केलं जातं. अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं करत असतात, ते ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी योग्य असतात. आपण विशेषतः समर्थांच्या सांगण्यानुसार किंवा समर्थांनी केलेलं गणेश स्तवन किंवा समर्थांनी केलेली गणेशाची स्तुती याचं थोडंसं चिंतन करणार आहोत. आणि हे चिंतन करत असताना गणपती, गणेश, मोरया त्याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. पण देवतांना जरी वेगवेगळ्या नावाने संबोधलं गेलं तरीसुद्धा ते देवतांचं जे सगळ्या देवता ज्या आहेत म्हणजे 33 कोटी देवता यांच्यातलं तत्व मात्र एक आहे. तुम्ही कोणतीही देवता घ्या. पण मग असं असेल तर मला काही लोक विचारतात की मग असं असेल तर मग सुरुवातीला गणेशाची स्तुती का करतात, मग गणेशाला पहिल्यांदा वंदन का करायचं, मग गणेशाची पूजा पहिल्यांदा का करायची? कारण शिवपार्वती सुद्धा गणेशाची पूजा करतात, सगळ्या देवदेवताही आधी गणेशाला वंदन करतात. म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं तत्व आहे, त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं सामर्थ्य आहे. आणि हे सामर्थ्य आपल्याला आपल्या पद्धतीने समजावून घ्यायचं आहे. परमार्थ, उपासना, भक्तिमार्ग हा जो अध्यात्माचा मार्ग, जे काही उपासना मार्ग आहे जो ना, तो सगळा अध्यात्माचा मार्ग हा आपल्या स्वतःसाठी आणि आपल्यासाठी म्हणूनच करायचा असतो, तो जगासाठी करायचा नाही. मग हे गणेशाचं तत्व काय आहे, गणेश कसा आहे, गणेशाचं वर्णन कसं केलेलं आहे आणि आम्ही कशा पद्धतीनं गणपतीकडे पाहत असतो, आम्ही कशा पद्धतीनं गणपती रायाला किंवा गणेशाला वंदन करत असतो म्हणा, किंवा त्याचं अभंग म्हणत असतो, त्याची पूजा करत असतो. मी नेहमी सांगतो की कुठल्याही समारंभाला जाताना अगदी वा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. किती आर्ततेनं प्रार्थना करतो, किती आर्तता. मग ही आर्तता कधीतरी आपण स्वतःला तपासणं गरजेचं आहे की नाही? मग ही आर्तता काय आम्ही फक्त चाललेल्या कामासाठी, कार्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, चांगलं संपन्न होण्यासाठी तेवढ्यापुरता गणपती आहे?
ते कार्य झालं की झालं, गणपतीचा आमचा काही संबंध नाही. तो झालं म्हणजे गणपतीचा आमचा आता झालं, त्याला आम्ही गणपतीला वंदन करून आलो, हो पूजा केली, गणपतीची पूजा करून निघालो आम्ही. अरे वा, काय आमच्या भावना आहेत, काय आमची तत्व आहेत, काय आमची शिकवण आहे, काय आमचे संस्कार आहेत, कशा पद्धतीनं आम्ही हे करायला पाहिजे. हे आम्ही करतो म्हणजे अगदी देवावरती उपकार केल्याची भावना असते हो काही लोकांची. गणपतीला जाताना तुम्ही नारळ, सुपारी, गुळ, खोबरं, अगदी सगळं पंचखाद्य त्याला आवडतं ते सगळं, सिंदूर बिंदूर, त्याची सगळी यथासांग पूजा करून जातात. मी नेहमी एक प्रश्न विचारतो आणि आजही या माध्यमातून सगळ्या श्रोत्यांना विचारू इच्छितो की आपण कुठल्याही कार्याला जाताना जर गणेशाला आधी वंदन करून जातो तर ते कार्य गणेशाच्या कृपेनं, त्याच्या इच्छेनं आणि त्याच्या आशीर्वादानं, त्याच्या कृपाआशीर्वादानं यशस्वी होतच होतं, संपन्न होतं. पण असं कोणी आहे का की ते कार्य यशस्वी गणपती बाप्पाच्या कृपेनं झालं म्हणून आल्यानंतर गणपतीला जाऊन सांगितलं? असं कधी घडतं का? घडतही असेल, मी असं म्हणत नाही की सगळेच असे आहेत असं मी म्हणत नाही, पण हे घडलं पाहिजे. जर कार्याला जाताना तुम्ही त्याला साकडं घालून जाता, त्याला प्रार्थना करून जाता, हे यशस्वी कार्य व्हावं, मग ते कार्य झाल्यानंतर अहो त्याला सांगायला नको का परत येऊन? सर्वसामान्य माणसाला सुद्धा असं वाटतं की नाही, अरे तू एखाद्या कामाला जर एखाद्या गेलास, मला सांगून गेलास जाताना मी हे काम करायला जातो म्हणून, ते झालं की नाही ते सांगणार कोण? आणि जर सांगितलं नाही तर त्या माणसालाही बरोबर वाटत नाही, योग्य वाटत नाही. जर माणसाच्या बाबतीत असं वाटतं तर मग देवाला सुद्धा वाटणं स्वाभाविक असतं. त्या गणेशाचं चिंतन करायचंय, या पद्धतीनं चिंतन करायचंय गणेशोत्सवामध्ये. समर्थांनी फार सुंदर वर्णन केलं. नमो गणपती माता सरस्वती, गाऊ सीतापती सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ मज संतांची संगती. काय होईल संतांच्या संगतीनं? सर्व काळ मज संतांची संगती, तेणे माझी मती पालटेल, पालटेल.
नमो गणपती माता सरस्वती, तेणे माझी मती पालटेल, पालटेल मती, सुखे अधोगती, रामदास गती, संत संगे, संत संगे. नमो गणपती माता सरस्वती. किती उत्स्फूर्तपणे, किती उत्स्फूर्तपणानं, किती प्रेमानं, किती भाव विवश होऊन समर्थांनी अभंग केला. आम्ही त्याचं रसग्रहण करतो का? आम्ही त्याच्या भावामध्ये जातो का? आम्ही त्याच्यामध्ये प्रेमामध्ये त्या जातो का? आम्हाला फक्त एकच माहिती असतं, आमच्यावरती संकट आलं की गणपती बाप्पाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा, एवढंच फक्त आमचं गणपतीचे नातं आहे का? गणेशोत्सवामध्ये 10 दिवस हे चिंतन करा. दुर्वाची जोडी वाहत असताना हे चिंतन करा. त्या जास्वंदाचं लाल फूल गणेशाच्या माथ्यावरती आणि चरणावरती वाहत असताना हे चिंतन करा की मला या भौतिक विषयाचं व्यवहाराचं साकडं मी देवाला घालायचं. अहो काय देवाला नवसामध्ये बांधायचं का? नवसामध्ये गुंतवायचा का? नवस करावा का? याचं चिंतन आपण करणार आहोत भाग 2 मध्ये. नवस केल्यानं आम्ही काय करतो याचं चिंतन आता या पुढच्या भागात मी करतोय, दुसऱ्या भागात आपण ऐका. गणेशाचं चिंतन करत असताना आपण एक लक्षात ठेवा की आपल्या प्रार्थनेतलं बळ, आपल्या प्रार्थनेतली शक्ती ही कधीही कमी होऊ द्यायची नाही. जेवढ्या उत्कटतेनं भाव विवर होऊन तुम्ही प्रार्थना कराल, ही प्रार्थना त्याला ऐकायला आवडते. आणि अशी प्रार्थना तुम्ही गणेशाची करा, गणेशाची आरती या पद्धतीनं करा, गणेशाला वंदन या पद्धतीनं करा. गणपतीला काय आवडतं ते फक्त पदार्थामध्ये गणपती मोजू नका, मोदकामध्ये गणपतीला फक्त अडकवू नका, मोदकातल्या बाखरामध्ये त्याला तुम्ही असं त्याला बंदिस्त करून बाखर आतमध्ये घालतात ते गूळ खोबरं, तसं त्याला आतमध्ये गुंतवून टाकू नका. आम्ही फार पटाईत असतो, देवाला सुद्धा आम्ही मोहामध्ये टाकत असतो. म्हणजे ज्या देवाने आम्हाला मोहातून बाहेर पडण्याचे मार्ग दिले, ज्या संतांनी बाहेर पडण्यासाठी मार्ग दाखवले, त्यांनाच आम्ही त्याच्यामध्ये अडकवत असतो. काय आमची छान तयारी असते ना.
अशा गणेशाचं या गणेश उत्सवामध्ये आपल्याला चिंतन करायचं आहे आणि तेच समर्थांना अभिप्रेत असणारं गणेशाचं चिंतन आणि वंदन या निरूपणाच्या आणि या चिंतनाच्या माध्यमातून मी आजच्या दिवशी गणरायाच्या चरणी समर्पित करतो.